नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला फ्लॉवर मटार कोफ्ता कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी जर रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. फ्लॉवर मटारचे कोफ्ते बनवण्यासाठी इथे मी एक गड्डा फ्लॉवर घेतलेला आहे, त्याची ही अशी फुलं मी काढून घेतलेली आहेत. त्यासोबतच मी इथे अर्धा वाटी मटार घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे 7-8, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, थोडंसं मी इथे ओलं खोबरं बारीक काप करून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 कांदे आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे मसाल्यांमध्ये 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला आणि 1 टीस्पून हळद घेतलेला आहे. आता आपण पहिल्यांदा फ्लावर किसून घेऊयात. हे पहा, इतका बारीक आपल्याला हा फ्लावर किसून घ्यायचा आहे. आता मी अशा प्रकारे सर्व फ्लावर किसून घेते, नंतर पुढची प्रोसिजर दाखवते. इथे आपला फ्लावर किसून झालेला आहे. आता आपण मटार थोडेसे जाडे भरडे आपण असं मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मटार, कोथिंबीर आणि मिरच्या. मटारसुद्धा मी इथे जाडे भरडे वाटून घेतलेले आहेत. आता मी पहिल्यांदा कोफ्त्यासाठीचं वाटण बनवून घेते, ग्रेव्हीसाठी लागणारं. कोफ्त्याच्या ग्रेव्हीसाठीचं वाटणही आपलं इथे तयार आहे. आता आपण पहिल्यांदा कोफ्ते बनवून घेऊयात. आता कोफ्ते बनवण्यासाठी मी फ्लावरच्या किसमध्ये हे वाटणाची भरड घालून घेते. त्यानंतर यामध्ये मी ओवा घालते. हा हातावरती चोळून घेतलेला आहे, चुरडून घेतलेला आहे मी. चवीनुसार मीठ, मी इथे अर्धा चमचा मीठ घातला आहे. आणि इथे मी बेसन घेतलेलं आहे एक छोटी वाटी भरून. आता आपल्याला यामध्ये जसं बेसन हवं असेल तसं आपण यामध्ये मिक्स करायचं आहे. एकदम हे सगळं बेसन घालायचं नाही.
हे पहा, मी फक्त पाव वाटी मी इथे बेसन घातलेलं आहे पहिल्यांदा सुरुवातीला. यामध्ये मी थोडीशी हळदही घालून घेते. 1 टीस्पून मी इथे हळद घातली आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे पहा, फक्त मला अर्धी वाटी इथे बेसन लागलेलं आहे. बेसन आपण बाइंडिंगसाठी वापरणार आहोत. आता आपण याचे कोफ्ते करून घेऊयात. असे आपण जसे लाडू करतो तसे आपण गोल गोल असे कोफ्ते करायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे. हे पहा, अशा प्रकारे मी सगळे कोफ्ते पहिल्यांदा बनवून घेते. इथे आपले कोफ्ते तयार आहेत. कोफ्ते तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपलं तेल गरम झालं की यामध्ये कोफ्ते फ्राय करून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये कोफ्ते फ्राय करून घेते. आता हे आपण दोन्ही बाजूंनी व्यवस्थित असे फ्राय करून घेऊया. इथे आपले हे कोफ्ते सुरेख असे तळून झालेले आहेत. हे पहा, कलर किती सुरेख आला आहे. आता हे आपण पहिल्यांदा काढून घेऊया. हे पहा, आता मी दुसरी बॅच फ्राय करून घेते.
गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. हाय ठेवली फ्लेम आपली तर हे कोफ्ते वरून क्रिस्पी होतील आणि आतून कच्चे राहतील, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि या तेलामध्ये जेवढे मावतील तेवढेच आपल्याला कोफ्ते फ्राय करायचे आहेत. आणि तेलामध्ये घातल्या घातल्या कोफ्ते आपल्याला हलवायचे नाहीत, फक्त असं झाऱ्याने आपल्याला थोडं थोडंसं तेल त्यावर उडवायचं आहे आणि 1-2 मिनिटानंतरच आपल्याला हे असे हलवायचे आहे. सर्व साईडने व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहे. चला तर मग मी आता हे सर्व कोफ्ते फ्राय करून घेते. इथे आपले सर्व कोफ्ते फ्राय करून झालेले आहेत. आता आपण ग्रेव्ही बनवायला घेऊयात. ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. ज्या तेलामध्ये आता आपण कोफ्ते फ्राय केले ते त्यातलंच तेल मी इथे वापरलेलं आहे. यामध्ये मी आता 1 टीस्पून जिरं घालते. जिरं आपलं फुललं. आता यामध्ये आपण वाटण घालूया. इथे आपण वाटण घातलेलं आहे. आता याला तेल सुटेपर्यंत आपण थोडा वेळ असंच परतूया. बाजूला मी 2 ग्लास भरून पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ग्रेव्हीसाठी. आपल्याला ग्रेव्ही कशी पातळ घट्ट हवी त्याप्रमाणे आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. इथे आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालून घेऊया. गरम मसाला आणि हळदी, लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट. हे मसाले आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला आहे त्यामध्ये मी 2 चमचे फक्त त्यातलं पाणी घेते.
आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालूया. इथे अर्धा चमचा मीठ घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार मीठ घालू शकता. सर्व मसाले आपले व्यवस्थित फ्राय करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण पाणी घालूया. मी यामध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आणखी अर्धा ग्लास पाणी घालते मी यामध्ये. तुम्हाला किती घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. इथे आपल्या ग्रेव्हीला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये कोफ्ते घालून घेऊयात. हळूच सोडायचे आहेत. हे कोफ्ते तुम्ही असेच नुसते सुद्धा खाऊ शकता, खूपच सुंदर लागतात. ट्राय करून बघा एकदा आणि कसे वाटले ते मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. आता हे फक्त जरा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया ग्रेव्हीसोबत. आता यावर आपण झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं हे असेच ठेवून देऊया. 8 मिनटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया. आपले कोफ्ते सॉफ्ट झालेत का बघूया.
कोफ्ते इथे अगदी सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. मला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे म्हणून मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला यापेक्षा पातळ किंवा घट्ट कसं हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता किंवा कमी करू शकता. चला तर मग आता मी गॅस बंद करते. इथे आपला फ्लॉवर मटार कोफ्ता खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही झणझणीत चमचमीत रेसिपींसोबत. धन्यवाद.